ऑर्डरी भेटूनही मला पाणी पुरवठ्यामध्ये सर्व ऑर्डर भेटून, बी डी ओ साहेबाची ऑर्डर भेटून, ग्रामपंचायतची ऑर्डर भेटून, नियुक्तीपत्र भेटून बी सुद्धा माझे पी आर पी लॉगिंग केली नाही. तीन महिने झाले सतत पाणी सोडून गावकऱ्यांना मी प- उन्हाळा कुणीकडे गेला हे बी कळू कळलं नाही, तरी मी आपली पी आर पी लॉगिंग आणखीनही सुद्धा केली नाही. या अनुषंगाने मी उपोषण करीत होतो. मला आ- कालपासून उपोषण करीत होतो. आज मला दोन तारखेला असं आश्वासन आलं की, लेखी आश्वासन आलं की मी अ, उपोषण मागं घ्यावं की की तुमची P R P logging site बंद असल्यामुळे कारणाने पी आर पी लॉगिंग होऊ शकली नाही. साईट चालू झाल्याच्या बाद मी लॉगिन तुमची करून दे देतो. मला तीन महिने होऊनही अ, झाले तर मी सतत नियुक्ती झाल्यापासून सतत अ, दररोज पाणी पुरवठा गावाला स- सतत करतो. ग्रामपंचायतनं मला असे अ, मा- हे केलं की उपोषण मागं घ्या, P R P logging site चालू झाली की तुमची लॉगिंग करून देऊ. न- ही सर्व जिम्मेदारी ग्रामपंचायत माहेरखेडा व बी डी ओ साहेबांनी घेतलेली आहे. अ, प- नाही ऑफलाईन पगार तोरक ऑफलाईन पगार अ, देऊ असंही आश्वासन दिलं त्यांनी, लेखी आश्वासन.
घरी. आता इथून जाऊन मला ते पाणी सोडत तेव्हा मला ते काम करायचं समोर. रोजच्या रोज सहाला पाणी सोडते ते, संध्याकाळी व्यवस्थित पाणी सोडते. आम्ही घरी नसलो फोन करते, फोन करून सांगते. आमचं जर वाया चाललं पाणी आम्ही त्याला फोन करतो की बाबा बंद कर, आमचं पाणी स- झालं, आता टाक्या भरल्या, ते पद्धतशीर करते. पुन्हा आमची टाकी बरेच दिवस बंद होती, त्यानं स्वच्छ केली आणि पाणी सुरू केलं आम्हाला.
पाणी सोडते आठ रोजाच्या आठ रोजाला टाकी धुते, पद्धतशीर पाणी सोडते. नाही ज्याला जे घरी नसलं त्याला फोन करून बोलवते, पाणी सोडते. आम्हाला कसा आहे उन्हाळा काय आहे ते आम्हाला काही त्रास सहन झाला नाही ना, आम्हाला त्याची हेच नाही आली की तक्रारच नाही की आम्हाला पाणी आलं नाही म्हणून. इतकं पाणी कुठंच नाही ना, आम्हाला हेच पाहिजेत पाणी सोडणारा. अशी आम्हाला सगळ्याची तुमची सरकारची आम्हाला लई विनंती की आम्हाला हेच पाहिजेत पाणी सोडणारा. आणि दुसरा
सोडते पाणी, दोन टाइम सोडते. आम्हाला पाणी पुरवठा चांगला आहे. आहे वायफट पाणी जाणारच ना, आम्हाला हेच पुरत नाही तर वायफट पाणी कुठं जाणार?
गणेश मोत्रामुळे हा माहेरखेडा ग्रामपंचायतला आमच्या उपोषणाकरता बसला आणि त्याला आज रोजी आमची एक चर्चा झाली, म्हणजे सुनावणी झाली पंचायत समितीत. बीडीओनं असं सांगितलं की आज आज रोजी दोन सात पंचवीस रोजी सुनावणीमध्ये त्यांनी सांगितलं की त्यांच्या अ, जे सुनावणीमध्ये घेण्यात आलं आणि त्यामध्ये A R P logging website बंद असल्यामुळे आज रोजी मी गणेश मोतीराम मुळे यांची A R P logging online घेण्यात आली नाही. तरी A R P logging site चालू झाल्यानंतर त्यांची नोंद A R P logging online करण्यात येईल असे ठरले आहे. सुनावणीमध्ये करिता एक पासून ग्रामपंचायत सेनगाव, आपलं माहेरखेडा, तालुका सेनगावमध्ये अ, ग- ग्रामपंचायत माहेरखेडा इथं गणेश मोतीराम मुळे अ, उपोषणात बसला. त्याच्या आज अ, रोजी उपोषण सोडण्यात येत आहे. करिता दोन शब्द बोलून माझे.